हॅलो नमस्कार, मी Jayshri Gavali स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आहे भाक्षीला इथं खंडेरायाच्या दर्शनासाठी. आणि बघा यात्रा पण आहे, हे बघा दुकानं लागलेली आहेत. आपण दर्शनासाठी जाऊ.
वर जाऊ आता.
चला आता वर चढ मी ते म्हातारे पाणी बॉटल नाही देत. ते म्हातारीच्या पाणी नाही म्हणे.
खूपच गर्दी होती त्या दिवशी, रविवारचा दिवस होता असल्यामुळे खूपच गर्दी होती. आणि यात्रा तर झालेली होती, मागच्या रविवारीच यात्रा होती. आणि काल पण म्हणजेच रविवारी पण यात्रा भरलेली होती.
डोंगर चढून हालत खराब झाली.
आम्ही गेलो होतो दर्शनासाठी, यात्रेत गेलो होतो पण नैवेद्य काय घेऊन गेलो नव्हतो, म्हणून नैवेद्य घेऊन आम्ही परत गेलो होतो रविवारी. आणि गर्दी पाहिली का, भयानक गर्दी आणि ऊनही, आणि उन्हातच डोंगर चढलो, खूपच डेंजर हालत खराब झाली डोंगरावर चढायची. मंदिराच्या पूर्वेकडचा पट्टा आहे हा. बघा मंदिरात आल्यावर किती गर्दी पहा बघा पुढे, बापरे इतकी गर्दी होती ना, तर खूपच गर्दी होती.
नंबर लागतं काय माहित. गर्दी आहे बाई.
आडवा लाव ना. पसरला. चल दी पुढे चाल ना, इथला व्ह्यू दा.
Just see this view, what a beautiful. All around the mountains and only farms are there. त्यांचे कार्यक्रम बघा, गाड्या वगैरे आलेल्या आहेत या सगळ्या.
खूपच ट्रॅक्टर वगैरे आलेले आहेत, रिक्षा आहेत, कोणी मोटरसायकल येत.
हो, ते पिकअप पण आहेत बघ. त्या साईडलाही आहेत, इकडंही आहेत आणि त्या मागच्या साईडलाही आहेत, त्या तिकडंही आहे हे बघा. अँड इथं ही स्कूल आहे अँड इथे ही स्कूल आहे, तुम्ही बघू शकता. जस्ट मल्हार हिल नाव आहे या स्कूलचं आणि तीच आहे इथं. मुलांचे निशाण आहेत.
आणि मंदिराच्या मागच्या बाजूला हे बघा, घोड्याच्या पायांचे निशाण आहेत.
मी तेव्हा जास्त फिरून घेतलं होतं ना मंदिराकडनं ते.
मग थोडंसं मागून दर्शन घेऊन मग मंदिराच्या येऊन बसलो. मग थोडंसं बसलो आणि मग मग परत खाली उतरलो. हे बघा, दुकानं लागलेली होती आणि आम्ही काही डबे घेऊन आलो होतो घरूनच, मग जेवणासाठी जागा बघत होतो. तर हे बघा, माझ्या आधीच खाली उतरून आलेल्या होत्या.
मी नाही बघितलं ना.
माझ्या आधीच येऊन गेले इथं. ती जागा शोधत होतो तर आमच्या सराला सापडली बघा तिथं जागा, निंबाच्या झाडाखाली.
ते तिकड तिकडे आहे बघ,
चला तिथं जाऊ आपण.
तिकडं पण आहे बघ.
जेवणाला बसण्यासाठी जागा शोधत होतो. मग तिथं निंबा
आम्ही डाळिंबेच्या बागेमध्ये जेवायला आलोय बघा.
म्हणून मग आम्ही पुढं निघाल पुढं आलो. तर हे बघा, इथं जागा सापडली, मस्त होती. आणि तिथं शेजारी मोटरही चालू होती, पाणी चालू होतं.
इथं जास्त नवसांचे कार्यक्रम राहतात. हे बघा, नवसवालेच पाणी भरायला आलेले होते पातेले घेऊन, कोण पातेले कोणी ड्रम घेऊन. मग आम्ही जेवायला बसलो आणि हे मग पोरींना अननस घेऊन आले होते आणि सगळे घरून भाजी पोळ्या करून घेऊन गेलो होतो
हातावर घेऊन खाऊ राहिले आमचे.
आम्ही प्लेटमध्ये खातो.
आणि तिथं जाऊन जेवण केलं. मग
चला जेवायला सगळ्यांनी.
हे बघ, इकडे बघा, इकडे बघा पप्पा, पप्पा. ये नुसतं ओव्हर ऍक्टिंग करतं फक्त, येत जात काही नाही.
जेवायला बसलो, इथंच बेलाचं झाड दिसलं तर सगळे येऊन बसले बेलाच्या झाडावर.
हा. <laughs> आणि मग उद्या सोमवार आहे म्हणून पप्पा बेल तोडत होते. हो, आणि काही लोक असतात नाही का मागे हे करणारे. हा येऊ का तिकडं? <laughs> हे बघा इथं हरभरे, आणि हे बघा झाडांना कसे हरभरे लागलेत. इथं हरभऱ्याची शेती आहे बघा, आणि इथं कांदे लावले आहेत खाली. डाळिंबांचा बाग आहे हा. हाय, कुठं फिरते तन्वी? मोनू. तर आता झालंय आमचे दर्शन झाले, जेवण झाले आमचे.
जेवण झाले, दर्शन झालं आणि आता घरी निघालो.
हो, तर चालेल. आजचा आजचा ब्लॉग इथं संपणार आहे.
एंड कर.
तर लाईक
आता
आवडला असेल तर
तर लाईक,
चॅनलला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर, सबस्क्राईब चॅनल आणि तुमचे गोड गोड कमेंट्स आम्हाला करत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा. Thank you.